नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, धारूर तालुका आणि आडस या गावामध्ये. तर हे जवळपास 3.5, 4 4.5 एकरचं क्षेत्र आहे आणि 4 4.5 एकरच्या क्षेत्रामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट, विहिरीचा पॉईंट बघायचा आहे. एक 4 4.5 एकरचं क्षेत्र आहे आणि 4 4.5 एकरमध्ये विहिरीचा पॉईंट बघायचा आहे. एकदम माळरान आहे, डोंगर भाग आहे किंवा उंच उंच उमाट असल्यासारखं माळरान आहे. तर शेती चांगली आहे, पण पाण्याचा सोर्स एकंदरीत ड्राय भाग आहे. चला तर मग विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आपण आलेलो आहेत. विहिरीचा पॉईंट देऊत आता. वाॅटर डिटेक्टर, GR, PQWT, copper rod, नारळ अशा पद्धतीनं विहिरीचा पॉईंट आपल्याला द्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी शेजारीची एक विहीर आहे, हे विहीर आहे जेणेकरून आज रोजी ड्राय आहे, कसली आणि मोटर कसली त्याच्यामध्ये विहिरीमध्ये टाकलेली नाही. चला तर मग आडस या गावामध्ये विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलेलो. चला विहिरीचा पॉईंट देऊत. आता कितपट यश मिळतंय, काय मिळतंय ते आपण एक 8 दिवसामध्ये कळून जाईल आपल्याला आडस या गावामध्ये. ओके, चांगले करा.
ते पलीकडे जाऊ दिले नाही फक्त आपली. तितकं लांब विहीर जाणार नाही आपली.
ती कडाय बघा, तिथली कडाय
हो, असली तर पण हे काय 15 फूट म्हणजे काय किती 15 तिकडे 15 म्हणजे
ती झालं, ती कडाय पलकडी चारी बाजून टिपका
हा.
विहिरीला, चारी बाजून, फक्त ही बाजून थोडीशी पाणी, हा ही बाजू चांगली, त्याच्यामुळे ह्या बाजूला जास्तीत जास्त घालण्याचा प्रयत्न करा.
ही बाजू टाईट आहे हो. मला माहिती कुठे द्यायचं नारळ कोणचं घेऊन नारळ तेच किती आहे? समीर, समीर फोन लाव ना. डुमण्याच्या पोराला फोन लाव बरं, कोणतरी आले ते अशोक डुमण्याचे यांना पाणी करून. आलं म्हणजे कसं मला त्यांच्या लावायचं.
हॅलो, थोडं कॅमेरा मॅनेज केलंस मला तर तू. हा
येते मला कोण दिसू द्या तुमचं.
तोंड नाही.
तुम्ही
इथं काय आलं मला?
क्वालिटी.
पाणी काय गावात आवरलं का नाही? सकाळी लागले पाणी 25 फुटावर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलेलो आहोत आडस या गावामध्ये आणि एक 8 दिवसापूर्वी आपण विहिरीचा पॉईंट दिलेला आहे आणि विहिरीचं जवळपास काम 30 ते 40 फुटापर्यंत जवळपास होत आलेलं आहे आणि 35 फुटाच्या आसपास पाणी विहिरीला चालू झालं आहे. आता तुम्ही बघू शकता, हे असं टोटल ड्राय भाग आहे, ड्राय एकदम ड्राय भाग असल्यासारखा आहे आणि पाणी नावाचा प्रकार ह्या एकदम माळ रानावर उन्हाळ्यामध्ये मे मध्ये विहिरीचं काम चालू आहे आणि एकदम ड्राय भाग आहे. ह्या ठिकाणी विहिरीचं काम चालू आहे आणि आपण विहिरीचा पॉईंट 8 दिवसाखाली दिलेला आहे. विहिरीचा पॉईंट चांगला सक्सेस झालेला आहे. तुम्ही बघितलं तर तुम्हाला बघायला मिळेल की असं माळ रान आहे, कुठंही झाड नाही किंवा हिरवं किंवा पाण्याचा सोर्स ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मिळत नाही. तर विहीर शक्यतो वाॅटर डिटेक्टर, GR किंवा कुठल्याही मशीनच्या साहाय्यानं विहीर पाहून घेतलेली चालते. आणि दुसरी गोष्ट एक करायचं की विहिरीला कमीत कमी 5-6 लाख रुपये खर्च आहे, तर शक्यतो एक काम करायचं की बोर टेस्टिंग बोर घ्यायचा. टेस्टिंग बोरनं लुस्कान माणसाची कमी होते, जेणेकरून जर आपण टेस्टिंग बोर घेतला तर मुरुम, माती, पाणी आणि पाषाण हे टोटली तुम्हाला कळून जाईल. आणि जर तुम्ही डायरेक्ट विहीर धरताल तर तुम्हाला कळणार नाही. विहीर टोटली 50 फूट 60 फूट गेल्याच्या नंतरच तुम्हाला कळून जाणार झालं की आपल्या विहिरीला पाषाण लागला, आपल्या विहिरीला पाणी लागलेच नाही. पण टेस्टिंग बोरमुळे तुम्हाला एक फायदा होऊन जातं की आपल्याला त्या ठिकाणी पाषाण कितीवर आहे आणि पाणी लागण्याचा सोर्स काय आहे, त्याच्यानुसार आपल्याला विहीर खाली किंवा वर घालता येते किंवा विहीर चेंज करता येते. पण विहीर जर डायरेक्ट तुम्ही धरत असाल तर जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचण आल्या तर विहीर चेंज करता येत नाही. डायरेक्ट विहीर धरली तर चेंज करता येत नाही. पण ऑप्शन आहे तुमच्याकडं, जेणेकरून जर तुम्ही टेस्टिंग बोर घेतला तर तुम्हाला पर्याय आहे, ऑप्शन आहे की विहीर आपण चेंज करू शकतात, जेणेकरून पूर्ण आपला खर्च वाचू शकतोय. तर आपण एक 8 दिवसाखाली विहीर दिलेली आहे, सक्सेस झालेली आहे. तर आपण विहिरीच्या जवळ जाऊन आपण चेक करू किंवा आपण सक्सेस दिलेली विहीर कशी सक्सेस झालेली आहे. चला तर मग विहिरीच्या जवळ. आणि दुसरी गोष्ट, ह्या परिसरामध्ये थोड्याशा अंतरावर ही एक विहीर फेल आहे, जेणेकरून आज रोजी एक थेंब पण विहिरीला मिळत नाही. आणि तिथूनच एक 500 फुटावर आपण विहिरीचा पॉईंट दिलेला आहे, एकदम चांगला सक्सेस झालेला आहे ह्या जागेवर. तर बघू आता विहिरीच्या जवळ जाऊन आपल्याला काय परिस्थिती होती ते चेक करू आता घरी जवळ जाऊन. मालकाचा तर व्हिडिओ यायला पाहिजे हो बटा का.
ओके.
झालं, बरं झालं. इकडला इकडून नाही ना काय?
दोघ यायला लागला.
हा हा
मोटर फक्त मोठी आहे,
हा, मोठं मोठी आहे.
प्रेशर चांगलं येईल ना.
हा हा, थोडं आहे का?
हो,
14-15 नऊ फिरते ना.
त्याच्यावर.
हो, लय बीच वडता येते.
<laughs>